दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसले तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. भूतकाळाचा विचार केला तर डोळ्यात पाणी येते. भविष्याची चिंता केल्यास समस्याच निर्माण होतील. पण वर्तमानातले खरे आयुष्य जगलात तर मात्र आनंदच निर्माण होईल. आंखें तालाब नहीं फिर भी भर आती है, दिल कांच नहीं फिर भी टूट जाता है और इंसान मौसम नहीं फिर भी बदल जाता है. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे, याला स्वाभिमान म्हणतात. कर्म पण चांगले करत जा. नुसती देवपूजा करून काही होत नाही. जब कर्म हो काला तो क्या करेगा उपरवाला. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो. मग तो आधाराचा शब्द असो वा अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात. सगळ्यात मोठा जुगार बाप खेळतो. सारं आयुष्य पोरांसाठी पणाला लावतो. आपण सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असले पाहिजे. कारण लोक चेहरे विसरतात पण शब्द नाही विसरत. चांगल्या विचारांनी झालेली सुरुवात तुमचा पूर्ण दिवस आनंददायी बनवते. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा भगवंत कायम तुमच्या पाठीशी असतो. शंभर वेळा बरोबर असलं तर कोण सांगत नाही तुम्ही बरोबर आहे म्हणून, पण एक गफलत झाली की मात्र लोक आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतात.